Three WAYS MEDIAच्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण स्क्रीनवर पाहिली जाहिरात चोपन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस. काही दिवसांपूर्वीच ही जाहिरात, केंद्रीय लोकसेवा आयोगाची ही जाहिरात अधिकृतपणे काढण्यात आली आणि लोकसेवा केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून I S दर्जाचे जे अधिकारी प्रशासनात सामील होतात त्याऐवजी खाजगी क्षेत्रातून, खास करून कॉर्पोरेट क्षेत्रामधून काही माणसं लॅटरल एंट्रीच्या माध्यमातून सरकारी या I S अधिकाऱ्यांच्या दर्जाच्या अधिकाऱ्यांमध्ये प्रवेश करायचा. मग त्याच्यामध्ये joint secretary, deputy secretary, director अशी थेट पदं भरण्याची जाहिरात ही केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून काढण्यात आली. लॅटरल एंट्रीला सुरुवातीपासूनच या देशामध्ये बहुजन समाजाचा आणि लोकशाहीवादी लोकांचा विरोध राहिला. पण वर्तमान सरकारने गेल्या दहा वर्षापासून लॅटरल एंट्रीच्या माध्यमातून कॉर्पोरेट सेक्टरमधून काही अधिकारी त्यांचा थेट प्रवेश केला आणि या प्रवेशातून एस सी, एस टी आणि ओबीसी यांचं आरक्षण जवळपास संपुष्टात आणलं गेलं. या संदर्भामध्ये आवाज उठवून उठवून देखील सरकार ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हतं. गेली दहा वर्ष ज्या पद्धतीनं बहुमताची सत्ता मिळाली आणि आता तिसरी टर्म जी पूर्ण बहुमत नाही, हे संयुक्त सरकार आहे आणि अशा वेळी या जाहिरातीच्या प्रसिद्ध झाल्यानंतर विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी कालच या संदर्भातलं आपली भूमिकाही स्पष्ट केली की एस सी, एस टी, ओबीसीचं आरक्षण संपुष्टात आणण्याचं एक माध्यम लॅटरल एंट्रीच्या माध्यमातून होत आहे आणि केंद्रीय लोकसेवा आयोग जी संवैधानिक स्वायत्त संस्था आहे, या संस्थेच्या माध्यमातून जी भरती होते त्याऐवजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अशा पद्धतीची भरती या सरकारने सुरू केलेली आहे आणि म्हणून हे संवैधानिक संविधानाच्या विरोधात आणि संविधानाला उद्ध्वस्त करणार हे पाऊल असल्यामुळे इंडिया आघाडी या विरोधात उभी राहील. आणि आज एनडीए सरकारमध्ये सामील असलेले नितीश कुमार आणि लोक जनशक्ती पक्षाचे चिराग पासवान या दोघांनीही अशा प्रकारची लॅटरल एंट्रीची जाहिरात ही S C S T O B C यांच्या विरोधात आहे आणि म्हणून जाहीरपणे भूमिका घेतली. एनडीए सरकारमध्ये अतिशय महत्वाचे असलेले दोन पक्ष आणि नेते नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू या दोघांपैकी चंद्रबाबू नायडू यांनी या जाहिरातीचं समर्थन केलेलं आहे आणि खाजगी क्षेत्रातून चांगल्या क्वालिटीची, चांगल्या गुणवत्तेची लोक प्रशासनात आणता येतील अशी भूमिका घेतली आणि नितीश कुमार यांनी हे पाऊल सामाजिकतेच्या विरोधात आहे आणि म्हणून आम्ही याचा विरोध करू ही भूमिका ऐकताच सरकारने आपली भूमिका बदलली आणि लॅटरल एंट्रीची ही जाहिरात केंद्रीय लोकसेवा आयोगाला रद्द करण्यास सांगितले. दहा वर्षापूर्वी जेव्हा सरकार बदललं देशामध्ये, त्यावेळी लोकांच्या मनामध्ये एक गोष्ट होती की गेली कित्येक वर्ष, पन्नास साठ वर्ष सलग देशाची सत्ता ज्यांच्या हातात राहिली त्यांना बदलून या देशाचं, आपलं समाजाचं नेमकं काही भलं होतं का, अच्छे दिन येतील का? त्या अनुषंगानं सत्ता बदल झाला आणि सत्ता बदल झाल्यानंतर त्यामध्ये संघ विचारसरणी मान्य नसलेले बहुजन समाजाचे कार्यकर्ते, मतदार मोठ्या प्रमाणात त्या बाजूने गेले देखील, परंतु ते अच्छे दिनच्या अपेक्षेने. अच्छे दिनची अपेक्षा आर्थिक पातळीवर आली नाही, सामाजिक पातळीवर तर आणखी ती परिस्थिती खालावत गेली आणि आता प्रशासन आणि शासन, शासनाच्या माध्यमातून प्रशासन सेवेमध्ये जे आरक्षण एस सी एस टी ओबीसींना आहे तेच डावलण्याचं, प्रतिनिधित्व नाकारण्याचं, प्रतिनिधित्व नाकारणं याचा अर्थ व्यवस्थेमध्ये जी व्यवस्था संवैधानिक पातळीवर जर आपण पाहिली, चेक अँड बॅलन्स सिस्टीम जिच्यामध्ये आहे, त्यामध्ये सरकार जे आहे म्हणजे कायदेमंडळ आहे, कार्यपालिका आहे, न्यायपालिका आहे, या तिघांचाही एकमेकांच्या अनुषंगानं जो काही बॅलन्स आहे, काही अधिकार त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आहेत आणि त्या अधिकारांचं जेव्हा अतिक्रमण होईल तेव्हा त्या त्यावेळी ते एकमेकांना चेक करणार, बॅलन्स देणार आणि लोकशाही ही तटस्थपणे ही टिकून राहणार. पण आपण पाहिलं की एस सी एस टीच्या संदर्भात न्यायपालिकेने जो निर्णय दिला त्यांचं उपवर्गीकरण करणं आणि त्यांना क्रिमिलेयर लावणं यासारखी शिफारस केली गेली. उपवर्गीकरणाच्या विरोधात देशभरात वातावरण पेटलेलं आहे. एकवीस तारखेला म्हणजे उद्या सकाळीच यावर देशभरात भारत बंदची घोषणा अनेक संघटनांनी केलेली आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये, अनेक राज्यांमध्ये धरणे आंदोलन होणार आहे. तर ही बाब देखील आरक्षणाच्या संदर्भातच जोडलेली आहे. उपवर्गीकरण करणं म्हणजे शेड्यूल कास्ट मधल्या जाती समूहांना त्यांच्या विरोधात लढवणं आणि हा निर्णय न्यायपालिका देते आणि न्यायपालिका जो निर्णय देते त्याचं इंटरप्रिटेशन हे निश्चितपणे संविधान विरोधी आहे असं अनेक सामाजिक धुरीणांचं, विचारवंतांचं हे स्पष्ट म्हणणं आहे आणि म्हणून या निर्णयाच्या विरोधात देशभरामध्ये आंदोलन होत आहे. युपीएससीची ही जाहिरात आणि एस सी एस टीचं उपवर्गीकरण याचं जर आज आपण समीकरण पाहिलं तर ह्या दोन्ही गोष्टी आरक्षणाच्या विरोधात जात आहेत आणि म्हणून त्या एस सी एस टी ओबीसीच्या या देशातला बहुसंख्याक समाजाच्या विरोधात जातात आणि संविधानाच्या मूळ भावनेलाच नाही तर संविधानाच्या भूमिकेला उद्ध्वस्त त्या करणाऱ्या आहेत. आणि जेव्हा या संदर्भामध्ये राजकीय पातळीवर भूमिका घेतली जाते नितीश कुमार यांच्याकडून, तेव्हा केंद्र सरकार हादरतं आणि केंद्र सरकारला जाणीव होते हे बहुमतातलं सरकार एक पक्षीय सरकार नाही, हे संयुक्त बहुमताचं सरकार आहे. आणि म्हणून जाणीव झाली की ती जाहिरात ताबडतोब मागे घ्यायला सांगितली. के सी त्यागी यांनी आमची त्यांची या पक्षाची भूमिका जाहीर करताच केंद्रीय लोकसेवा आयोगानं काढलेली लॅटरल एंट्रीची जाहिरात ज्या तत्परतेनं मागे घेण्याचे आदेश पंतप्रधान मोदी नरेंद्र मोदी यांनी दिले, तर ते पाहता या देशातल्या सामाजिक शक्तीचा प्रभाव या लोकशाहीवर काय आहे हे निश्चितपणे जाणवतं. बहुजन समाज त्यांची विचारसरणी जी फुले शाहू आंबेडकरी विचारसरणी ती या देशातली समाज मान्यता असलेली विचारसरणी आहे आणि ज्या विचारसरणीला समाज मान्यता नाही त्या विचारसरणीच्या माध्यमातून सत्ता ही लोकांना भ्रमित करून जरी मिळाली असेल आणि तो विचार लादण्याचा प्रयत्न केला तर या देशातील बहुसंख्याक समाज तो सहन करू शकत नाही. हाच या निर्णय घेण्याच्या पाठीमागे दिसून येतो आहे. आणि म्हणून लॅटरल एंट्रीला ज्या तत्परतेनं मागे घेण्यात आलेला आहे. अर्थात हा तोंडी आदेश जरी सांगण्यात आलेला आहे तरी याचा लेखी आदेशामध्ये रूपांतर हे निश्चितपणे करावंच लागेल. आणि हा जो विजय आहे लॅटरल एंट्रीला मागे घेण्याचा आणि त्याच्यापासून सरकारने आता निर्णय बदलण्याचा, त्याचबरोबर एस सी एस टींच्या उपवर्गीकरणाच्या संदर्भात देशभरात होणारं आंदोलन, सरकार आणि न्यायपालिका या दोघांनाही आता संविधानाच्या अनुषंगानं बहुसंख्याक बहुजन समाज आता प्रश्न विचारायला लागलाय, आंदोलन करायला लागलेला आहे. आणि म्हणून या निर्णयांच्या भूमिका, जे निर्णय जिथून घेतले जातील त्या माध्यमातून आज देशामध्ये एस सी एस टीच्या संदर्भातलं उपवर्गीकरण या विरोधात होऊ घातलेलं आंदोलन आणि युपीएससीची मागे घेतली गेलेली जाहिरात यांचा एकमेकांशी निश्चितपणे समन्वय आहे. आणि हा समन्वय जो एस सी एस टी ओबीसींच्या विरोधात जाणार होता तो रोखण्यात आलेला आहे. एक मागे घेण्यात आलेला आहे, एकाच्या विरोधात आंदोलन होत आहे आणि तीही भूमिका माघारी घेतली जाईल. आणि निश्चितपणे संविधानाच्या भावनेशी, संविधानाच्या भूमिकेशी सरकारला निश्चितपणे बांधील राहावंच लागेल. हाच या निर्णय घेण्याच्या मागचा एक विजयी उद्देश स्पष्टपणे दिसतो. आणि म्हणून आज ज्या पद्धतीनं लॅटरल एंट्रीची माघार सरकारने घेतलेली आहे हे निश्चितपणे संविधानवाद्यांचं, एस सी एस टी ओबीसींचं, लोकशाहीवाद्यांचं, समतावाद्यांचं यश आहे. आणि हेच यश पुन्हा एस सी एस टीच्या उपवर्गीकरणासंदर्भात न्यायालयाने दिलेल्या निकालाच्या संदर्भात जे देशभरात आंदोलन होत आहे त्यावरही सरकारला आपली भूमिका स्पष्ट करावीच लागेल आणि लोकशाहीच्या दिशेने बहुजन समाज संविधानाला समृद्ध करण्याच्या दिशेने अधिक मजबूत दिशेने कसं पाऊल टाकतो आहे हेच या दोन्ही घटनांमधून आपल्याला दिसून येईल. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर शेअर करा, आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यासाठी आपल्याला स्वतःच्या पदराचा काही खर्च करायचा नाही, केवळ बेलवर आयकॉनवर आपण फक्त क्लिक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. आणि एवढ्यासाठी की समाजामध्ये लोकशाही समृद्ध करण्यासाठी संस्था ज्या छोट्या मोठ्या निर्माण होत आहेत त्याला तुमच्या एक प्रेक्षक म्हणून हातभार जरी लागला तरी ती एक मोठी मदतच असते. तर हे लक्षात ठेवून चॅनल ही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांनाही सांगायला विसरू नका. धन्यवाद.